तशी खान आ ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेकोमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्य बंड त्याच्या संगतीला, सय्य बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. जीवामाला नावाचा एक डोंबारी होता. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा.
शिवबाच्या संगती मला.
जीवामाला नावाचा एक डोंबारी होता. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. हा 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 हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गैरी जिरा जिरा राजी जी जी जिरा जिरा राजी जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिले आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्टरीचा वार त्याने केला, कट्टरीचा वार त्याने केला. थरथर आवाज झाला, टरटर आवाज झाला, चिलखत होताय अंगाला, चिलखत होताय अंगाला. खानाचा वार फुका गेला. खान यडबडला. तितक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा पदरा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. युद्ध झाले आ हे प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सार केले, पावन केला कृष्णीचा घाट, पावन केला कृष्णीचा घाट. लाविली गुलामीची हिवा, लाविली गुलामीची हिवा. मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी.